सांगलीतील राजर्षी शाहू कॉलनी येथे निशा फाउंडेशनच्या वतीने आज विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप माजी सभापती संतोष पाटील, माजी नगरसेविका शेवंता वाघमारे आणि सी न्यूजचे पत्रकार दीपक कांबळे यांच्या हस्ते करण्यात आले. निशा फाउंडेशन गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक उपक्रम राबवत असते. त्यामध्ये दिवाळीनिमित्त विधवा, परित्यक्ता, वयोवृद्ध महिलांच्या करिता साडी वाटप तसेच दरसाल बाद प्रमाणे यंदाच्या वर्षी माजी सभापती संतोष पाटील, माजी नगरसेविका शेवंताताई वाघमारे आणि सी न्यूजचे पत्रकार दीपक कांबळे यांच्या हस्ते वही वाटप करण्यात आले. तसेच सर्वोदय विद्यालयामध्ये कम्प्युटर वाटप करण्यात आले. यापुढे सुद्धा गोरगरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करण्यात आले. यापुढे सुद्धा निशा फाउंडेशनने असाच सामाजिक उपक्रम राबवत राहू दे, आम्ही त्यांच्या पाठीशी सदैव आहोत, असे यावेळी संतोष पाटील यांनी आश्वासन दिले. यावेळी निशा फाउंडेशनचे संस्थापक निलेश साबळे, अध्यक्ष मुजफ्फर लगीवाले, उपाध्यक्ष राहुल घाडगे, सेक्रेटरी अतुल साबळे, खजिनदार अविनाश वडर, सदस्य रोहित कांबळे, सुनील कांबळे, विशाल मद्रासी, अर्जुन सूर्यवंशी, कांशीराम गोळ, शेकडो विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी प्रथमतः निशा निशा फाउंडेशनचे मनपूर्वक आभार मानतो की नॉन पॉलिटिकल काम असून सुद्धा तुम्ही पॉलिटिकल लोकांना इथं बोलवलं. आमच्या दृष्टीने पण राजकारण हे फक्त पाच टक्के व पंच्याण्णव टक्के समाजकारण हे आमचं सूत्र आहे आणि त्याचे साक्षीदार आमचे मित्र अविनाश वडर आहेत. या निशा फाउंडेशनचं विशेष करून मी कौतुक करतो की मी आता मॅडमना विचारलं की ही निशा कोण, तर मला मॅडमनी सांगितलं की कोविडमध्ये त्या बिचारीचा दुर्दैवी अंत झाला व तिच्या स्मरणार्थ दोन हजार बावीसलाही निशा फाउंडेशन सुरू झालं. इथल्या तरुण होतकरू व ज्याला समाजाची जाण आहे, जागरूकता अशा युवकांनी पुढे येऊन फाउंडेशन चालू केलं. त्या फाउंडेशनचे अध्यक्ष म्हणजे मुज मुजफ्फर लगीवाले सर, उपाध्यक्ष राहुल घाडगे, सेक्रेटरी अतुल साबळे, रोहित कांबळे, विशाल मद्रासी, सुनील कांबळे, अर्जुन सूर्यवंशी व निलेश सर. मी सर्वांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि आभार मानतो की खरोखर हा चांगला आणि स्तुत्य उपक्रम तुम्ही घेताय. तर शिक्षणाची खरी गरज शिक्षणाची खरी गरज आणि खरी जबाबदारी ही आपल्या तरुण पिढीवर आहे. कारण मला वाईट वाटतंय की महानगरपालिकेच्या जेवढ्या शाळा आहेत त्या शाळा अशा चालल्या पाहिजे होत्या की खाजगी शाळा बंद पडल्या पाहिजे होत्या. मात्र आमचं दुर्दैव आहे की महानगरपालिकेच्या शाळेत मुळात पहिला शिक्षकांचा दर्जा चांगला नव्हता आणि शिक्षकांचा दर्जा चांगला व्हावा म्हणून आता आम्ही प्रयत्न करतोय, तर महानगरपालिकेच्या शाळेकडे पालकांचा ओढा कमी झालाय, कारण तिथं शिक मुलं घातल्यानंतर ती पुढे शिकतील का नाही अशी भीती निर्माण झाली आहे. कायम महापालिकेमध्ये आम्ही प्रश्न मांडताना मांडतो की जर महानगरपालिकेच्या शाळा सुधारल्या नाहीत तर उद्याची पिढी आपल्याला माफ करणार नाही.
कारण तिथं येणारे विद्यार्थी हे खरोखर शिक्षणाची गरज असणारे विद्यार्थी असतात, इतरत्र प्रवेश घेऊ शकत नाहीत म्हणून ते महानगरपालिकेच्या शाळेत येतात. तर इथून पुढच्या काळामध्ये महानगरपालिकेच्या शाळा कशा सक्षम होतील त्या दृष्टीनंच प्रयत्न केले जातील असे मी या निमित्तानं तुम्हाला अभिवचन देतो. येथे उपस्थित चिमुकल्यांना मी सांगतो की शिक्षण ही गरज आहे. आपल्या महापुरुषांनी आपल्याला शिक्षणाचा अधिकार नव्हता तो मिळावा म्हणून प्रचंड मोठा लढा दिलाय आणि तुम्हा आम्हाला शिक्षणाची दारं खुली केलेत. आपण जर शिकलो तर आपला समाज प्रगतीपथावर जाणार आहे, अन्यथा पुन्हा गुलामगिरीच्या बेडीमध्ये आपण अडकू. त्यामुळे शिक्षणा वाचून अजिबात कुणी राहायचं नाही आहे. गरज पडेल तिथं निशा फाउंडेशन आहे आणि निशा फाउंडेशनला गरज पडेल तिथं संतोष पाटील आहे, असं मी आज तुम्हाला वचन देतो.